माननीय राजूदादा पाटील तसेच माननीय मंदादादा.
आणि त्याचाच एक उदाहरण तुम्हाला सर्वांना सांगायचं म्हणजे बालाजी गार्डनचा जो आयरे गावातला जो रस्ता होता, त्या रस्त्यासाठी राजूदादाने आपल्याला 25 लाख रुपये निधी त्यांची उपलब्धता करून दिलीच, पण पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत हा रस्ता पूर्ण होईपर्यंत माझ्यासोबत खंबीरपणे उभे होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार, लोकप्रिय आमदार राजूदादा पाटील. त्यासाठी त्यांचं मनपूर्वक आभार, कारण की राजूदादांच्या सहकार्याशिवाय मी कितीही प्रयत्न केले असते तरी एवढा खंबीर नेतृत्व जर सोबत नसता, रवींद्र चव्हाण साहेब होतेच, राजूदादा सोबत नसते तर रस्ता कदाचित अजूनपर्यंत झाला नसता आणि आयरे गावाचा आपला हा भाग त्या भागाशी जुडला नसता. त्यासाठी दादा तुमचे मनपूर्वक आभार. आणि परत एकदा गावदेवी मंदिरासाठी आयरे गावाच्या तुम्ही 10 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिली, त्यासाठी तुमचं मनपूर्वक आभार. आता मी प्रस्तावना एवढंच की दादा तुम्हाला या हॉलची व्यथा मी एक 2 मिनिटात सांगतो, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. 2017 साली दादा याचा मी नारियल फोडला. नारियल फोडल्यानंतर ही जागा ताब्यात येईपर्यंत सगळं होईपर्यंत 2019 आला. 2019ला माझ्या नगरसेवक निधीतले मी 70 लाख 2 वर्षाची संपूर्ण निधी मी या कामासाठी वापरली दादा. त्यानंतर लॉकडाऊनचा फेज सुरू झाला. खासदारांची सुद्धा 2 वर्षाची निधी ही स्टँड बायवर होती, निधी उपलब्ध होत नव्हती. माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी यासाठी मला 30 लाख रुपये निधी या हॉलसाठी उपलब्ध करून दिली आणि ती उपलब्ध करून दिल्यानंतर याचा एकदम जोमाने काम सुरू होता. परंतु ते तेव्हा आम्ही विरोधी पक्षात होतो, काय कारण होतं देव जाणो, ते गुलदस्त्यातच कारण राहिलं आणि याचा काम हा बंद राहिला. 2 वर्षापासून मी हा काम सुरू होईल सुरू होईल ही प्रतीक्षा करत होतो आणि जेव्हा जेव्हा संकट आला तेव्हा माननीय नामदार राजूदादा पाटील साहेबांनी आणि नक्कीच माझ्यासोबत उभे राहिले. मी दादांना जवळपास, दादा निधी कधीही झाली उपलब्ध, मला या हॉल आणि व्यायामशाळेसाठी निधी तुम्ही उपलब्ध करून द्या. या हॉलशी संपूर्ण आयरे गावातील भूमिपुत्रांच्या भावना जोडलेल्या आहेत. हा हॉल होणं खूप आवश्यक आहे आणि आमच्यासारख्याचं वजन कमी होणं सुद्धा खूप आवश्यक आहे, त्यामुळे व्यायामशाळा सुद्धा गरजेची आहे. तो दादा तुम्हीच करू शकता. आणि दादांनी परत प्रतिसाद दिला, 25 लाख रुपये निधी आपल्याला या हॉलसाठी दिली आहे. आता हा शेवटचा नारेल आहे आज जो फुटलाय, आता हा काम 100% पूर्ण होईल आणि येत्या 2-4 महिन्यात दादांच्या पुढच्या विधानसभेच्या आधी राजूदादांच्या हस्ते याचं लोकार्पण होईल असं मी सर्व आयरे गावातील नागरिकांना आश्वासन देतो. आणि आयरे गावातील बाकी सुद्धा विकास कामांसाठी माननीय आमदार राजूदादांनी प्रचंड निधी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. श्रीरामनगरमधील रस्ते असतील, दादा तुम्हाला आठवत असेल स्मशानभूमीच्या इथून नाला जो होता त्याच्यावरती स्लॅब टाकण्यासाठी हे असेल निधी असेल, तलावाकडची निधी असेल, अशी प्रचंड निधी राजूदादांनी उपलब्ध करून दिली आहे. पक्षाची परवानगी घेऊन हा मंदार टावरे प्रामाणिकपणे राजूदादाचा काम करेल आणि राजूदादांना भरघोस मतं आयरेगावकर देतील.
बालाजी गार्डनच्या रस्त्याचं काम करून दिलं. दीपिकाताईंच्या ऑफिसला तिथे आलेलो आणि तिथे उभा राहून बालाजी गार्डन बघत होतो. तो रस्ता मला माहीत होता, इलेक्शनला गेलेलो, परंतु हा रस्ता अजून झाला नाही का असं दिसल्यावर मी जेव्हा विचारणा केली तेव्हा कळलं की तिथे विनय सहस्रबुद्धे साहेबांचाही काही निधी वापरलेला तो खासदार, राज्यसभेचे खासदार. मंदारला बोललो की अजून काही कमी पडला तर निधी तिथेही वापरू आपण, आणि तो त्याला दिला. तेव्हा याच्यासाठी त्याने तगादा लावलेला. मला वाटतं 15-20 दिवसात तो मेसेज करायचा मला याचा, परंतु माझ्या पहिल्या याचा आपला निधी संपलेला. आमचे राहुल.